नवी मुंबई येथील उरण गावातील यशस्वी शिंदे नामक बावीस वर्षीय युवतीला एका दाऊद शेख या नावाच्या इसमाने एकतर्फी प्रेमातून तिच्यावर अत्याचार केला, तिच्या शरीराचे छिन्नविच्छिन्न तुकडे केले, तिच्या शरीराची विटंबना केली आणि तिची निर्घृण हत्या करून तिचा मृतदेह फेकून दिला. तसेच उरळी गावमधील तीस वर्षीय महिला शांतीसाठी गणेश मंदिरात गेली होती, तर तिथील तिथून तिला तिथल्या पुजाऱ्यांनी, तीन पुजाऱ्यांनी तिच्यावर अत्याचार करून बलात्कार करून तिचाही निर्घृण खून केला. अशा अवस्थेत महिला इथं सुरक्षित वाटत नाही. ह्या इथलं सरकार जे आहे हे निद्रावस्थेत आहे, गृह खातं झोपलेलं आहे आणि ह्यांना जागं करण्यासाठी आम्ही राष्ट्रवादी महिला, सर्व महिला शहर व ग्रामीणच्या वतीनं पंढरपूरमध्ये आंदोलन करत आहे. ह्या सरकारचा जाहीर निषेध करत आहे. आमची महिला अतिशय अत्यंत वाईट अवस्थेत जीवन जगत आहे. हे सरकार नुसतं म्हणतंय की लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण, अरे लाडक्या बहिणीला पंधराशे रुपयाचं नुसतं आमिष दाखवत आहे, पण ती बहीण कुण्या अवस्थेत जीवन जगत आहे, आज तिची अवस्था काय आहे? त्याच्या पैशात बांगडी चोळीचा आहेर करा, तिची सुरक्षितता आधी महत्त्वाची आहे. बांगडी चोळीपेक्षा सुद्धा मी तर म्हणते तिची सुरक्षितता आहे. गृह खात्याने खडबडून जागं व्हावं आणि त्या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा द्यावं, हीच मी आमच्या सर्व महिलाच्या वतीनं विनंती करते. जोपर्यंत त्याला फाशी होणार नाही तोपर्यंत आम्ही राष्ट्रवादीच्या महिला शांत बसणार नाही. ह्या.